बाळाला मळमळतंय, पोटात दुखतंय, उलट्या होत आहे, जुलाब होत आहे, अशा वेळेस आई लगेच होममेड रेमेडीज चालू करून देते. तर पॅरेंट्स, हे सगळे लक्षणं गॅस्ट्रो किंवा डायरियाचे असू शकतात, ज्यामध्ये बाळाला वारंवार उलट्या होणे, जुलाब होणे, पोटात दुखणे, मळमळ होणे यासारखे लक्षणं दिसू शकतात. खूप जास्त उलट्या किंवा जुलाब झाले तर बाळ डिहायड्रेटसुद्धा होऊ शकतं. डिहायड्रेशन म्हणजे शरीरातलं पाणी कमी होणं. या सर्वांना उपाय म्हणजे ओ आर एस चालू करणे, उलटीचे औषध देणे जेणेकरून उलट्या थांबतील. ओ आर एस जर पित नसतील लहान बाळं तर तुम्ही इतर पातळ पदार्थसुद्धा देऊ शकता, जसे की निंबू पाणी, नारळ पाणी, सूप, पेज, ताक इतक्या गोष्टी तुम्ही आहारामध्ये त्याला देऊ शकतात. जर बाळ डिहायड्रेशनमध्ये गेलं आहे हे तुम्हाला घरी कसे समजणार हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्हाला इमिजिएट बालरोग तज्ज्ञांकडे जायचं आहे. बाळ तोंडाने काहीच खात पित नाही आहे, पाणीसुद्धा पचवत नाही, लघवीचं प्रमाण कमी झालं आहे, म्हणजे सहा ते आठ तास झाले बाळाने लघवी नाही केली आहे, अशा वेळेस तुम्हाला इमिजिएटली तुमच्या पेडियाट्रिशियनकडे किंवा डॉक्टरांकडे जायचं आहे. तर पॅरेंट्स, पॅनिक होऊ नका, पण शरीरातलं पाणीसुद्धा कमी होऊ देऊ नका.